नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी पाया सूपची रेसिपी घेऊन आले आहे. त्याआधी आपण पाया सूप पिल्याने काय फायदे होतात हे आधी जाणून घेऊया. आता खूप चांगला पावसाळा सुरू झाला आहे. आता पावसाळ्यामध्ये वेजिटेबल सूप किंवा नॉनव्हेज सूप पिल्यास शरीराला लाभदायक ठरते. इतर आहारांच्या तुलनेत पाया सूप कमी प्रमाणात सेवन केल्यास तरीही शरीराला योग्य पोषण मिळते. पाया सूप पिल्यास कंबरदुखी, पाठदुखी, सांधेदुखी यासारख्या आजारापासून आराम मिळतो. नियमित पाया सूप पिल्यास वजन वाढत नाही व वजन नियंत्रणात राहते. पाय सूप पिल्यास पोट भरते व सारखी भूक लागत नाही. पाया सूपमुळे शरीरातील पाण्याची कमतरता भरून निघते. पाया सूपमध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असल्यामुळे नखे व केस अधिक मजबूत होण्यास मदत होते. चला मग जाणून घेऊया पाया सूपची रेसिपी व तिचे साहित्य व कृती. बोकडाचे पाया सूप साहित्य: सहा बोकडाचे पाय, दोन टेबलस्पून कच्चे धने, दोन हिरव्या मिरच्या, दहा लसूण पाकळ्या सोलून, एक इंच आल्याचा तुकडा, एक कांदा बारीक चिरून, दहा काळी मिरी पावडर, एक पळी तेल, मीठ चवीनुसार, गरम पाणी पाच ग्लास, थोडीशी कोथिंबीर व हळद. आता आपण कृती जाणून घेऊया. दोन टेबलस्पून धने भाजून कोरडे मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून प्लेटमध्ये काढून घ्यावेत. नंतर त्याच भांड्यात दोन हिरव्या मिरच्या, मिरच्या आप आपल्या आवडीनुसार असाव्यात, दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा सर्व वाटून पेस्ट करून घ्यावी. बोकडाचे पाय स्वच्छ धुवून घ्यावेत. कुकर गॅसवर मध्यम आचेवर ठेवून त्यात पळीभर तेल घालून गरम झाल्यावर त्याच्यात एक बारीक चिरलेला कांदा घालून परतून घ्या. नंतर त्याच्यात बोकडाचे पाय घालून परतून घ्यावे. परतून झाल्यावर त्याच्यात वाटलेली धने पावडर व हिरवी मिरची, आले लसूणाची पेस्ट व एक टीस्पून हळद पावडर व चवीप्रमाणे मीठ घालून परतून घ्यावे. परतून झाले त्याच्यावर दुसरे झाकण ठेवून द्यावे. पाच मिनिटाने झाकण काढून त्याच्यात पाच ग्लास गरम पाणी घालून कुकरचे झाकण लावून घ्यावे आणि आठ शिट्टी करून घ्यावी. नंतर कुकर थंड झाल्यावर सूपवरती बारीक चिरून ठेवलेली कोथिंबीर घालावी. गरम गरम पाया सूप बाऊलमध्ये घेऊन त्याच्यावर चिमटीभर काळी मिरी पावडर घालून गरमागरम प्यावे. आता आपण टीप पाहूया. बकरीचे किंवा बोकडाचे पाय सूप नियमित सेवन केल्याने हाडे मजबूत राहतात. या व्यतिरिक्त शेळीच्या पायाच्या सूपमध्ये vitamin D, vitamin A, vitamin C आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्ससारखे आवश्यक जीवनसत्वे असतात.
ते हाडांची वाढ आणि ताकद वाढवतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यावर रेसिपीला लाईक करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, ऑलवर क्लिक करा. धन्यवाद.